विनयभंग प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर विनयभंग नको तर गुन्ह्याची व्याप्ती पाहता त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करावा. आजपर्यंत दाखल झालेले गुन्हे पाहता त्यांची MPDA अंतर्गत येरवडा कारागृहात रवानगी करावी, अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे केली. सपाटे यांच्यावर एका महिलेने बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला असताना पोलीस प्रशासनाने बलात्काराऐवजी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयाची वाटते. वास्तविक पाहता सपाटे यांचे कृत्य बलात्काराचा गुन्हा दाखल होणारे आहे. पीडित महिलेने तशी तक्रार दिलेली असताना सपाटे यांना फक्त नोटीस देऊन सोडले आहे. सपाटे यांच्यावर असे अनेक गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. यापूर्वीही एका महिलेने बलात्काराची तक्रार दिली आहे. या प्रकरणात तपास झाला नाही. सपाटे यांच्या विरोधात आतापर्यंत 27 गंभीर गुन्हे दाखल आहेत. मराठा समाजाच्या संस्थेचे अध्यक्ष असल्याने मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत. सपाटे यांनी मराठा समाजाची फसवणूक केली आहे. सपाटेंच्या कृत्यामुळे मराठा समाजाची बदनामी होत आहे. त्यामुळे समाज भावनेचा विचार करत गुन्ह्याची व्याप्ती वाढली पाहिजे. यावेळी दिलीप कोल्हे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, अमोल शिंदे, अनंत जाधव, विनोद भोसले, माऊली पवार, योगेश पवार, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, श्याम कदम, किरण पवार, श्रीकांत घाडगे आदी उपस्थित होते. सपाटे यांचा व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी सपाटे यांचे पुतणे ज्ञानेश्वर सपाटे हे योगेश पवार यांना जीवे मारण्याची धमकी देत आहेत. दोन बिहारी तरुण योगेश पवार यांचा खून करण्यासाठी तयार आहेत हे सांगणारा सपाटे यांचा व्हिडिओ पोलीस आयुक्तांना सादर केला. पवार यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली.